शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट पाहतात. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. थंडीसोबतच राज्यात अवकाळी पावसाचा इशारा. जाणून घेऊयात आपण हवामानाचा अंदाज. राज्यात नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून गारठा वाढत आहे. येत्या दोन दिवसात पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली असून मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात हलक्या आणि मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्यात दोन दिवस हलक्या पावसासोबत काही ठिकाणी अवकाळीचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, रायगड, ठाणे, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका आणि मध्यम पाऊस पडू शकतो, तर इतर ठिकाणी ढगाळ हवामान राहील असा अंदाज देखील हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान उत्तर भारतातून गार वारे येत असल्याने राज्यात गारवा राहणार असून अनेक ठिकाणी तापमान घसरून अकरा अंश सेल्सिअसवर गेले आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यात तापमान नीचांकावर आले असून मध्य महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. सोलापूर, सांगली, नाशिक, पुणे, गोंदिया आणि नगर येथे पारा आठ अंशावर तर यवतमाळ येथे सात पॉईंट सहा अंशावर पारा पोहोचला आहे. तर असेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.